केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी केंद्र शासनातर्फे विकसित भारत संकल्प रथ यात्रा गावोगावी फिरवण्यात येते. या रथयात्रेचं करवीर तालुक्यातील वळिवडे गावात जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी शासनाच्या लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार आणि राज्य सरकारतर्फे सुरू करण्यात आलेल्या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प रथ यात्रा सुरू करण्यात आली आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून मोदी सरकारच्या योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांना देण्यात येते. तसंच ज्या नागरिकांनी या योजनांचा लाभ घेतला आहे अशा नागरिकांशी संवाद साधला जातोय. या रथयात्रेचं करवीर तालुक्यातील वळिवडे इथं जोरदार स्वागत करण्यात आलं. रथयात्रेचं पूजन Kolhapur दक्षिण मंडलचे अध्यक्ष अनिल पंढरे आणि विधानसभा प्रमुख सुलोचना नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधण्यात आला. ग्रामस्थांना शासकीय योजनेची माहिती पत्रकं वाटण्यात आली. तसंच सबसिडीवर उपलब्ध असलेल्या औषध फवारणी यंत्राची माहिती आणि प्रात्यक्षिकही करून दाखवण्यात आलं. यावेळी विक्रम मोहिते, उदय पाटील, महेश मोरे, उदय पवार, बाबासो नवले, शिवाजी खांडेकर, राधिका मोरे, वैजनाथ गुरव, गावातील बचत गट, स्वयंसेविका, महिला वर्ग आणि भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.